वंचित बहुजन आघाडीचे फैरोज पठाण यांच्याकडून रेल्वे स्टेशन परिसरातील गरजूंसाठी वडापाव अन्नदान वाटप. आज दिनांक चोवीस सोमवार रोजी वंचित बहुजन आघाडी अहिल्यानगरचे सक्रिय कार्यकर्ते फैरोज पठाण यांनी रेल्वे स्टेशन परिसरातील गरजू नागरिकांना वडापाव अन्नदान वाटप केले. रेल्वे स्टेशन परिसरात राहणारे तसेच प्रवासी मजूर, असंघटित कामगार आणि गरजू लोकांसाठी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरला. फैरोज पठाण यांनी सामाजिक बांधिलकी जपत हा मानवतावादी उपक्रम राबवला असून उपस्थितांनी त्यांच्या या सेवाभावी कार्याचे कौतुक केले. समाजासाठी नेहमीच मदतीचा हात पुढे करणारे फैरोज पठाण यांचे अन्नदान वितरणाचे हे कार्य विशेष चर्चेत आहे. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस साठी केडगाव प्रभाग क्रमांक पंधरा मधून फैरोज पठाण अधिकृत उमेदवार म्हणून रिंगणात उतरणार आहेत. समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचून विश्वास संपादन करणारे आणि जनतेच्या प्रश्नांसाठी सातत्याने लढा देणारे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. पठाण हे छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी, राजर्षी शाहू महाराजांचा सामाजिक न्यायाचा मार्ग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा समता अधिकारांचा लढा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची क्रांतिशील जनधारा आणि डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचे प्रेरणादायी राष्ट्रदृष्टिकोन या महान व्यक्तींच्या विचारांचा वारसा जपत कार्यरत आहेत. वंचित, गरजू आणि सोसायटीतील कुटुंबांसाठी काम करणे ही त्यांची जिद्द असून कोरोना काळात जिल्हा रुग्णालयातील रुग्णांच्या मदतीपासून ते अंतविधीची व्यवस्था करून देण्यापर्यंत अनेक सेवाभावी उपक्रम त्यांनी मनापासून राबवले. सर्वधर्म समभाव, सामाजिक सलोखा व सर्वसमावेशक विकास या मूल्यांच्या आधारावर ते नागरिकांच्या जवळ पोहोचत आहेत. त्यामुळे प्रभागातील तरुण, महिला, ज्येष्ठ, कामगार, व्यावसायिक अशा सर्व स्तरातील नागरिकांकडून फैरोज पठाण यांच्या उमेदवारीला उत्स्फूर्त पाठिंबा मिळत असून त्यांच्या प्रवेशाने प्रभाग क्रमांक पंधरामध्ये निवडणुकीची रंगत वाढली आहे. News report Zaheer Sayyad.